नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे गुरुवार आणि या दिवशी आलेले आहेत भगवत एकादशी. एकादशी तिथी ही दोन दिवस असणार आहे, बुधवार आणि गुरुवार म्हणजे सहा आणि सात तारखेला या दोन दिवशी एकादशी तिथी असणार आहे. उदय तिथीनुसार आपण एकादशीचं व्रत हे दुसऱ्या दिवशी करत असतो, म्हणून आपल्याला उद्याच्या दिवशी एकादशीचं व्रत हे करायचं आहे. परंतु आपण एकादशी तिथीला अनेक उपाय आणि सेवासुद्धा करत असतो, म्हणून तुम्हाला ज्या पण सेवा आणि उपाय करायचे असतील ते तुम्ही या दोन्हीही दिवशी करू शकतात, म्हणजे बुधवारी आणि गुरुवारी या दोन दिवशी तुम्ही करू शकतात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. आपल्याला संध्याकाळी दिव्यामध्ये अशी एक वस्तू ही टाकायची आहे, यामुळे फक्त एक दिवसात गरिबी आणि दरिद्री ही संपून जाईल आणि चोवीस तासात आपल्या घरामध्ये पैसा हा येऊ लागेल. पैशांच्या सर्व अडचणी दूर होतील, अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये एकादशी तिथीला विशेष महत्त्व आहे. एकादशी तिथी ही भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित असते. योगायोगाने गुरुवार जो आहे तर हा गुरुवार सुद्धा भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित असतो आणि एकादशी सुद्धा त्यांना समर्पित असते. अतिशय असे दोन योग जे आहेत तर ते एकत्र जुळून आलेले आहेत, यामुळे या दिवसाचं महत्त्व हे सुद्धा अधिकच वाढलेलं आहे. भगवान श्रीहरी विष्णूसोबत माता लक्ष्मीची सुद्धा या दिवशी पूजा केली जाते आणि म्हणूनच माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उपाय कधी करायचा आहे? उपाय तुम्ही आजही करू शकतात. आज संध्याकाळी केला तरीही चालेल किंवा उद्या संध्याकाळी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल, किंवा एकादशी तिथी ही दोन दिवस आहे तर तुम्ही दोन्हीही दिवशी संध्याकाळी हा उपाय करू शकतात. दोन्ही दिवस हा तुम्ही उपाय केला तर तुरंत फळ त्याचं तुम्हाला प्राप्त होईल. उपाय तुम्हाला तुमच्या देवघरातला जो दिवा आहे तर त्याच दिव्यामध्ये करायचा आहे. संध्याकाळी लक्ष्मी येण्याची जे वेळ असते त्यावेळी आपण आपल्या देवघरात दिवा हा लावतो. आपण नेहमी तेलाचा दिवा लावतो, परंतु आपल्याला एकादशी तिथीला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. या दिव्यामुळे तुम्हाला फुलवात घालायची आहे. नेहमी आपण दिव्यामध्ये लांब कापसाची वात लावतो, परंतु आपल्याला हा उपाय करण्यासाठी त्या दिव्यामध्ये फुलवात घालायची आहे. शुद्ध गाईचं तूप तुम्हाला घालायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा तुम्ही प्रज्वलित केल्यानंतरनं या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद जी असते तर ती घालायची आहे.
हळद ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. जेव्हा एकादशी तिथीला आपण हळदीचे काही उपाय करतो तेव्हा साक्षात माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि अखंड स्वरूपात आपल्या घरामध्ये वास करत असते. या हळदीसोबतच तुम्हाला एक अख्खा लवंग आणि एक अख्खी वेलची जी आहे तर ती सुद्धा तुम्हाला या दिव्यामध्ये घालायची आहेत. वेलची आणि लवंग हे लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय प्रभावी मानले जातात. आणि असा हा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्ये लावायचा आहे. आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती असेल तर तिथे आपल्याला हा दिवा लावायचा आहे. दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहेत, आपल्या घरातली गरिबी संपूर्ण जावी आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्त व्हावी, घरात सुख शांती समृद्धी नांदावी अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. यानंतर तुम्हाला सेम असाच एक मातीचा दिवा घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये सुद्धा तुम्हाला फुलवात घालायचे आहेत, शुद्ध गाईचं तूप तुम्हाला घालायचं आहे आणि या दिव्यामध्ये तुम्हाला सात अखंड तांदूळ जे असतात तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत. हे तांदूळ तुम्हाला या दिव्यामध्ये घालायचे आहेत आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा तुम्ही प्रज्वलित केल्यानंतर ना तुमच्या घराजवळ जे पण केळीचं झाड असेल त्या झाडापाशी हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. कारण केळीच्या झाडामध्ये साक्षात माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू वास करतात आणि जेव्हा आपण तिथे हा दिवा लावतो तेव्हा साक्षात त्यांची कृपा आपल्यावरती प्राप्त होते आणि या झाडाची पूजा केल्याने धनासंबंधित सर्व अडचणी दूर होतात आणि घरामध्ये पैसा हा येऊ लागतो. तर अशा पद्धतीने हा दिवा लावून आपल्याला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर तुम्ही या दिवशी या झाडाला पाणी आणि दूध मिक्स करून अर्पण सुद्धा करू शकतात. यामुळे सुद्धा लक्ष्मी प्राप्ती ही आपल्याला होत असते. जर तुमच्या घराजवळ केळीचं झाड नसेल तर शमीच्या झाडापाशी सुद्धा हा दिवा तुम्ही लावू शकतात किंवा तुळस ही प्रत्येकाच्या घरापाशी असते तर तिथे सुद्धा हा तुम्ही दिवा लावू शकतात. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी अजून एक दिवा लावायचा आहे. यासाठी सुद्धा तुम्हाला एक मातीचा दिवा घ्यायचा आहे. फुलवात त्यामध्ये घालायचे आहेत, शुद्ध गाईचं तूप तुम्हाला घालायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर न आपल्याला दिव्यामध्ये चिमूटभर हळद घालून हा दिवा आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचा आहे. जी लक्ष्मी येण्याची वेळ असते त्याच वेळी आपल्याला लक्ष्मीचं स्वागत करण्यासाठी आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती हा दिवा लावायचा आहे. आपल्या घराचा मुख्य दरवाजा हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. त्या दरवाजामधूनच लक्ष्मी येते. मग लक्ष्मीची बहीण अलक्ष्मी ही सुद्धा तिथूनच प्रवेश करत असते. म्हणून आपल्या घरात फक्त माता लक्ष्मीनेच प्रवेश करावे. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, आकर्षित करण्यासाठी हा दिवा जो आहे तर तो आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला एकादशीच्या तिथीला आज किंवा उद्या संध्याकाळी या तीन ठिकाणी हे तीन दिवे लावायचे आहेत.
तुम्ही दोन्हीही दिवस हा उपाय कंटिन्यू केला तर अतिशय उत्तम, त्याचा तुरंत तुम्हाला फळ प्राप्त होईल. तुमच्या घरातील अनेक पैशांच्या अडचणी तुम्हाला या दूर होताना दिसेल, कर्जमुक्ती होईल, घरातली गरिबीही संपून जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.